तुमचं आज साखळी उपोषण आहे, उद्या कालपासून सुरू झालेलं आहे. जुन्नर उप भूमी अभिलेख यांच्या भोंगळ व हुकुमशाही कारभारा निषेधार्थ आहे. तुम्हाला त्रास काय झालेला आहे याचा?
या मोठ्या झाल्या आहेत 46.
दोन.
या जे मोजण्या आहे ते बेकायदेशीर आहे. सदरची मोजणी 8/7/2024 झाली. या संदर्भात जे धारक आहे त्यांना नोटिसांना पाठवते मोजण्या केली आणि PWD त्यांच्या मदती येतात, तर त्यांना नोटिसांना पाठवता या मोजण्या केलेले आहे. आणि त्यानंतर दुसरा एक अर्ज त्यांनी पाठवला 20/9/2024. या संदर्भात त्यांनी पण ती चूक परत केली. त्यामध्ये आम्हाला स्वतःला त्यांनी ते आमचे चुलते चुलते शेख आणि आमच्या आत्या बेगम आणि सौदाबजी बानो आणि आवटी आणि PWD या कोणालाच नोटिसा न देत्या त्या मोजण्या बेकायदेशीर त्यांनी केले.
अच्छा.
आणि त्यानंतर 29/11/2024 ला एक त्यांनी नोटीस काढली 20/12/2024. त्यामध्ये पण त्यांनी सातबाऱ्यामध्ये जी 8 नाव होते त्यापैकी फक्त 4 लोकांना त्यांनी नोटीस आली, बाकीच्या नोटिसांमध्ये कोणालाच त्यांनी पाठवली नाही. त्यामुळे ती जी आणि त्यानंतर जी त्यांनी आणली होती 20/12/2024 परत आपल्या 16ला पाठवले.
म्हणजे
त्या 8 वरती त्यांचे घोळ आणि नंतर फक्त 4 दिवस आपल्याला दिले फक्त त्यांनी.
सर, तुमचं म्हणणं असं आहे का यांचा जे उपभूमी अभिलेख जे अधिकारी आहे, मोजणी अधिकारी हे त्यांना म्हणजे सांगळमताने हे काम झालेलं आहे का?
म्हणजे असं वाटतच नाही, आम्हाला वाटतं की त्यांच्या संदर्भात आहे, कारण की या जुन्नर तालुक्यामध्ये एवढ्या मोजण्या होतात एवढ्या फास्टमध्ये तातडीची तरी त्यांना 1 महिन्याचा कालावधी लागतो. हे 15-15 दिवसांनी मोजणे आहेत.
आणि तुम्हाला क परत का नाही दिली यांनी आतापर्यंत?
आतापर्यंत त्यांना आम्ही अर्ज केला, क प्रत जी आहे ती अजूनपर्यंत तयार झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आत्तापर्यंत तयार नाही झाले आणि याच्या नंतर मोजणी झाली, त्यांची क परत भेटली मला असं माहिती पडलेलं आहे.
आताची मोजणी केली त्यांनी पहिल्यापासून त्यांना हरकत होती. आपलं म्हणणं न ऐकता त्यांनी काय केलंय की त्या मोजण्या केल्या आणि आताची मोजणी केली त्यांनी ती प्रत काढली आणि निकाली काढली. आपलं म्हणणं न ऐकता आपण एवढे अर्ज केले, केले तर आपला एक शब्द नाही.
मोजणी केली, त्यांनी निकाली काढली, असं ते ऑनलाईन आता दाखवते, आम्ही चेक केलं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच राहील की हे जे मोजण्या झाल्या बेकायदेशीर या सगळ्या रद्द व्हाव्यात आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलाय त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
आपण आपल्या क्षेत्राची मोजणीसाठी अर्ज केलेला आहे का? तुमच्या क्षेत्राबद्दल तुम्हाला जी शंका आहे तर तुम्ही तुमच्या मोजणीसाठी
क्षेत्र नाही, आपलं वडिलोपार्जित वहिवाटीचा
हा वडिलोपार्जित आहे, पण आता तुम्हाला त्यांनी जेव्हा जशी मोजणी आणली, तुम्ही पण एक शासकीय मोजणी आणली का आता?
नाही, आम्ही अजून आतापर्यंत मोजणी नाही केली, त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला.
होय.
ते क्षेत्र 147 हे वहिवाटी नसताना, त्यांच्या ताब्यात नसताना पण ते रस्ता आहे हायकोर्टमध्ये ती रस्त्याची 7 वर्ष शासनाने त्याची नोंद केली नाही किंवा ते संपत्ती झाली नाही, ते शासनाचा प्रश्न आला ना, त्यांनी शासनाशी भांडा, त्यांनी आमच्या जे अतिक्रमण करून जे जे बेकायदेशीर चालू होत्या त्या बंद कराव्या आणि ही जी क प्रत झालेली तयार ती रद्द करावी.
हो. आपल्या संगत आहे लोकभारतीचे अध्यक्ष खालिदभाई पटेल, ते आपल्याला पाठिंबा दिला आहे की त्यांनी पाठिंबा? हा पटेल साहेब बोला ना.
नमस्कार. माननीय आमदार कपिल पाटील मुंबई यांच्या नेतृत्वाखाली तालुका लोकभारती अध्यक्ष जुना आणि आता समाजवादी गणराज्य पक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने आत्ताच आमचे मित्र अलीमभाई शेख यांच्या दिनांक 22/12/2024 रोजी त्यांनी आम्हाला दिलेल्या निवेदनात किंवा पत्रात त्यांनी ज्या काही जुन्नर भूमी अभिलेख यांच्यावरती लावलेले आरोप आहेत आणि भोंगळ कारभार तसेच हुकुमशाहीची कारभार त्यांचा चाललेला आहे, त्याच्या विरोधात जे पत्र आम्हाला दिले त्या अनुषंगाने माझं एवढंच म्हणणं असेल का त्यांच्याकडे ज्या पद्धतीने पुरावे आहेत त्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पूर्ण छाननी करावी बारकाईने, आणि ज्या लोकांनी आपल्या पदाचा गैरवापर केला, दुरुपयोग केला, त्या अशा ज्या अधिकारी आहेत ते जे मनमानी करत आहे आणि शेतकरी लोकांना त्रास देत आहे. आता मी ज्यावेळेस इथं आलो तर असे बरेचसे लोक मला इथं भेटले, त्यांनी पण मला दाखवले की गेल्या 3-3 वर्षापासून आम्ही सदर भूमी अभिलेख कार्यालय यांची हेलपाटे मारतोय, दरवाजे झिजवतोय, आम्हाला अजून न्याय भेटला नाही, क परत भेटली नाही. आणि अलीम शेख साहेब यांना ज्यावेळेस आम्ही माहिती विचारली काय विषय तुमचा, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं येतं तर काही दिवसापूर्वी एक मोजणी होते आणि तात्काळ एक 10-15 दिवसातच त्यांची क प्रत निघते हे कुठेतरी चुकीचं आहे आणि याच्यात असं संशय येतो तर कुठंतरी या भूमी अभिलेख अधिकारी किंवा कर्मचारी किंवा पदाधिकारी यांच्यावरती कुणाचा तरी दबाव आहे. हे शासन ज्या पद्धतीने आदेश करतो, शासन GR ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने काम करत नसून कुणाच्या तरी दबावा तंत्राखाली हे लोक काम करतात.
हलीमभाई, तुम्ही कालपासून इथं उपोषणाला बसलेले, कोणी भूमी अभिलेखचा कोणी अधिकारी तुम्हाला येऊन भेटले का? भूमी अभिलेख हं?
त्यांना आम्ही प्रश्न विचारले या संदर्भात, आमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही ऐकलं नाही, त्यात तुम्ही चुका केल्या.
नाही नाही, तुमच्या उपोषण इथं येऊन त्यांनी तुम्हाला काय सांगितलं का नाही त्या अधिकाऱ्यांनी भूमी अभिलेखचे? तुम्ही कालपासून उपोषणाला बसले ना, तर त्यांचा कोणता अधिकारी आला होता का इथं?
हा, मॅडम आले होते स्वतः इथे.
काय सांगितलं मॅडमनी?
चर्चा केली आम्हाला.
आज या ठिकाणी या अलीम शेख यांनी या ठिकाणी पाठीमध्ये आलो असता.
आज या ठिकाणी अलीम शेखला पाठिंबा देण्यासाठी इथे जे उपोषण चालू आहे त्याच्यात मी सहभागी झालो. आमच्या 3 वर्ष झाले मोजणी होऊन, 3 वर्षापासून आम्ही धक्के खातोय. हे लोक आम्हाला परत देत नाही. 2 महिने झाले मी RTIच्या मार्फत त्याला हे केला तर त्यालाही काही उत्तर त्यांनी दिलेला नाही. परत एक 3 नंबर जे गट नंबर 3 आहे 80चा 3, त्याला 1 एकर जागा कमी पडते, ते काढून मोजून ते देत नाही परत.
तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला तक्रार केली का नाही?
ते सर्वांना भेटलो, पण कोणी
नाही नाही, यांचे जे पुण्याचे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना तुम्ही पत्रव्यवहार केला का तुम्ही त्यांना?
पुण्याला जाऊन पण आलो, त्यांनी त्यांना जाऊन भेटून आलो, त्यांना आमची हे तक्रार नोंदवली, पण त्यांनी बोलले की तुम्ही जावा आम्ही ते सांगतो, पण अजून त्याला काही एक मार्ग लावलेला नाही.
आत्ता जे अलीमभाई बसलेले आहे त्यांना आपण पाठिंबा पण देतो आणि तुम्हाला पण त्रास आहे भूमी अभिलेखचा.
हा,
यापुढे तुमचं मग जर तुम्हाला न्याय नाही भेटला तर तुम्ही काय करणार?
आम्ही उपोषण चालूच ठेवणार.
आता मी थोड्या वेळापूर्वी ज्या पद्धतीने बोललो, अलीम शेख राहणार बेले यांना ज्या ज्या पद्धतीने त्रास झाला किंवा त्यांच्यावर अन्याय झाला त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलो असता आमचे अब्दुल अझीज इब्राहिम शेख राहणार शिपाई मोहल्ला जुन्नर यांचाही प्रकार तसाच आहे. म्हणजे एका बाजूला अलीम शेख यांच्या क्षेत्रामध्ये म्हणजे बेल्यामध्ये त्यांची बेकायदेशीर मोजणी हुकुमशाही पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे केली जाते आणि ज्या लोकांनी मोजणी केली किंवा आणली त्या लोकांना मोजणी होऊन फक्त 5 ते 10 दिवसाच्या आतमध्ये कप्रत मिळते. आणि अब्दुल अजीज इब्राहिम शेख शिपाई मोहल्ला जुन्नर हे गेल्या 1-1.5 वर्षापासून कप्रतची मागणी करत असताना त्यांना त्यांची कप्रत दिली जात नाही. त्यांनी 29/11/2024 रोजी जनमाहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज केला. त्या अर्जालाही हे लोक जुमानत नाही. म्हणजे एका प्रकारे कायद्याला सुद्धा हे लोक पायदळी तुडवताना दिसतात. माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना एवढीच विनंती असेल का या दोन्ही प्रकरणाची किंवा जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या राजाच्या शिवजन्मभूमीमध्ये असे जेवढे प्रकार चाललेले आहे ते त्याची चौकशी व्हावी आणि त्या चौकशी अंती दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.